हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, सकाळी एक बातमी पाहिली मी की चोवीस जी चोवीस तासनी ती बातमी सांगितलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की राज्यात वादळी वाऱ्यांसह पाऊस पडण्याची शक्यता आज आहे.
हं, हं, हं.
आणि तुम्हाला मी यापूर्वी विचारलं होतं तर तुम्ही सांगत होते की पावसाची काही शक्यता नाही, पण सर आता बऱ्याचशा शेतकऱ्यामध्ये चिंता निर्माण झालेली आहे, पाऊस येणार का, म्हणजे हवेचा वेग जो आहे तो प्रचंड वा वाढलेला आहे.
हं.
तर असे बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सरांपासून एक रेकॉर्डिंग घ्या आणि रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आम्हाला एक सविस्तर आढावा द्या.
हां, हां. चालेल, नक्कीच. अ, ती न्यूज मीही सुद्धा पाहिलेली आहे, पण अशा कुठलाही प्रकार महाराष्ट्रामध्ये घडणार नाही आहे.
हं, हं.
तुम्हाला माझी एक रेकॉर्डिंग दिली होती बघा, शेतकऱ्यांना सांगितलं की पंधरा तारखेपर्यंत निश्चिंत राहा, फक्त धुलीवंदनाच्या टायमाला थोडंफार आभाळ निघेल, जसं काल निघलं होतं अशा प्रकारे.
हो. हं.
पण ही बातमी एक अतिशय चांगल्या पद्धतीनं दाखवली त्यांनी, त्यांचे पण आभार. पण ह्या बातमीमधून एक शिकायला सुद्धा मिळालं आहे, जे चुकीचे कमेंट करत होते ना आपल्या चॅनलवरती, त्यांना म्हणावं आता यांनी जी बातमी दिली, ह्या बातमीचा पाऊस कुठे कुठे पडतो हे त्यांना देखील विचारायला पाहिजे, कारण की हे लोक पगार घेत आहेत.
हो हो. हो, बरोबर आहे सर.
हवामान विभागाच्या माहितीनुसार त्यांनी अंदाज दिला ना तो बातम्यांनी.
हो हो हो.
आणि हा प्रश्न मी आवर्जून विचारायला पाहिजे, कारण की चुकीचे कमेंट करणाऱ्यांनी बऱ्याचशा हवामान तज्ञांना परेशान केलेलं असतं.
हं, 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 हं.
काय खरं नाही, काय खरं नाही. मग तिथे यांची कमेंट का खरं दिसत नाही? आता राज्यामध्ये आज तर वातावरण कालच्यापेक्षाही क्लिअर आहे आणि त्यांनी राज्यामध्ये पावसाचा इशारा दिला आहे.
हो, बरोबर आहे सर. हो.
हां, तिथे जाऊन तुम्ही विचारू शकता. आणि एक आता हा चुकीच्या कमेंटचा भाग विसरून जाऊ आपण.
हो.
तर राज्यातलं जे वातावरण आहे, शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची घाबरणूक मनामध्ये ठेवू नका.
हं.
सध्या वारा आहे, जोराने वाहत आहेत, हाय प्रेशरचं वातावरण आहे, एल पी प्रेशर एरिया कुठेच बनलेला नाही आहे, त्यामुळे वारे देखील जोराने वाहतील.
हं.
आणि आज जे ढगाळ वातावरण झालं आहे, कुठं मोठं असं दिसतंय अंधुक अंधुक, हे सुद्धा उद्या पाहायला पण भेटणार नाही आपल्याला.
हो हो, बरोबर आहे. हां हां हां. आणि सर
त्यामुळे घाबरून जाऊ नका. हां, बोला ना.
आणि सर पुढील काळात काही पावसाची शक्यता आहे का, जेणेकरून शेतकरी नियोजन कर करतील?
हे पहा, सध्याचं वातावरण जर पाहिलं तर जसा एप्रिल सॉरी जानेवारी गेला आहे, फेब्रुवारी गेला आहे, तसाच मार्चही जाणार आहे. पण याच्यामध्ये काय होईल, कधी मधी काल जसं आभाळ निघलं तसं आभाळ निघण्याचे प्रमाण आहे.
हं.
राज्यामध्ये गुढीपाडव्याच्या पिरियडमध्ये एकदा वातावरण सिस्टम तयार होणार आहे.
हो.
मात्र तोपर्यंत कुठल्याही प्रकारची सिस्टम महाराष्ट्रात दिसत नाही, मॉडेलवरती तरी व्यक्त होत नाही आहे.
हं.
आणि दोन चार दिवसापासून सलग आपण पाच मार्चच्या रिपोर्टसाठी काम करतोय, त्यामुळे आपल्याकडे ह्या दोन चार दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसातल्या काही घडामोडी घडणार आहे याच्याकडे लक्ष नाही आहे.
हो, बरोबर. हं.
आणि आपण जे लक्ष याच्यामध्ये दिलं आहे त्याच्यावरती डिटेल्स कार्य ऑलरेडी तुम्हाला ते सांगितलेलं आहे की येणाऱ्या पंधरा तारखेपर्यंत घाबरू नका, अधूनमधून आभाळ येत येईल.
हो. हं.
दोन तारखेला जे आभाळ सांगितलं होतं तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंगमध्ये, ते आभाळ येऊन गेलं असेल, हिंगोली असेल, जालना असेल, लोणावळा असेल, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा ते येऊन गेले आहे.
हो. हं, हं. आणि सर बरेचसे शेतकरी म्हणत होते की आमचे गहू पडत आहे, म्हणजे बऱ्याचशा पिकांचं नुकसान आहे होत आहे या हवेमुळे, तर हवा कधी कमी होणार?
हां, सध्या एक वातावरण बोला ना.
नाही, हवा तर कमी होणार नाही आहे, कारण की सध्या बघितलं टेम्परेचर तर एल पी प्रेशर एरिया कुठे मोठे जमा होतोय आणि लगेच आभाळ निघते आणि आभाळ जाण्यासाठी परत वारा सुटतोय. हे प्रकार घडत राहणार आहे.
हं, हं.
यापेक्षाही अजून जोराने वारे पाच सहा तारखेला वाढणार आहे, जे आज वा वाढले आहेत काही ठिकाणी दुपारनंतर, अशाच प्रकारे सहा तारखेला देखील वाढेल.
हो.
आणि जी सकाळच्या पारीची थंडी तुम्हाला मी सांगितलं नऊ तारखेपासून कमी होईल, एक्झॅक्टली त्याच तारखेला नऊ ते दहा तारखेला कमी होते.
हं. हं.
आता परत एकदा सहा तारखेला ती वाढणार आहे.
हं.
परत आता हे दोन दिवस आभाळामुळे थंडी जाणवली नसेल तुम्हाला, पाच सहा तारखेला पुन्हा जाणवेल आणि परत ती कमी होत होत दहा तारखेला पूर्णपणे कमी होईल. आणि जे उन्हाळ्याचं वातावरण असतं तशा पद्धतीने ते वातावरण आपल्याला सकाळ संध्याकाळ दुपार संध्याकाळ देखील पाहायला मिळणार आहे.
आणि सर
उष्माघाताची देखील. हां बोला.
तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार आहात नियोजन करण्यासाठी?
शेतकऱ्यांना फक्त एवढं सांगेल, जी तुमच्या डोक्यामध्ये चिंता आहे सध्या, कांदा उत्पादक असतील, बियाण्याच्या बाबतीत त्यांची चिंता आहे की अवकाळी आता वारं सुटल्यामुळे देखील कांद्याची पात मोडताना आपण पाहतोय, पण घाबरून जाऊ नका, हे कुठल्या मोठ्या कंडिशनचा सामना तुम्हाला यावर्षी करावा लागणार नाही आहे.
हं. हो. हं.
हळद उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांनी हळदीच्या पिकाचं नियोजन म्हणजे काढणी, उकडणं, भरडणं जे काही कामं करतात त्यांना ह्या महिन्यामध्ये अडथळा नाही आहे, त्यामुळे त्यांनी ही कामं सुरू केली तरी चालतील. आणि जे काही विशेष म्हणजे अतिउष्णतेवरती पिकांना हानी होते अशा प्रकारे शेतकऱ्यांनी आपापल्या पद्धतीनं नियोजन करायचे.
हं.
उष्णतेची लेवल येणाऱ्या नऊ मार्चपासून पुन्हा वाढणार आहे.
हं, हं, हं. ओके ओके धन्यवाद सर, शेतकऱ्यांना तुम्ही सविस्तर अपडेट दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हो.